नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत ग्रेव्हीसाठी मसाला. त्याच्यासाठी आपल्याला 4 कांदे लागेल, कोथिंबीर लागेल, पुदिना लागेल, 2 टोमॅटो लागेल आणि 1 वाटी खोबरं लागेल. आणि गरम मसाल्यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून धने लागेल, 1 टेबलस्पून जिरा लागेल, 2-3 कडी तेजपान लागेल, काळी मिरी लागेल, चक्री फूल लागेल एक, थोडंसं दालचिनीचा तुकडा लागेल आपल्याला 1 इंच, 5 इलायची घेतलेली आहे मी आणि 4-5 लवंग घेतलेले आहे आणि हे दगडफूल घेतलेलं आहे. याला आता छान आपण भाजून घेणार आहोत. आता आपण मसाल्यासाठी कांदे कापून घेणार आहोत. कांद्याला जर बुरशी वगैरे लागली असेल तर त्याला आपण स्वच्छ असं पाण्यातून धुवून घ्यायचं आहे. हा मसाला आपण कोणत्याही ग्रेव्हीच्या भाजीसाठी वापरू शकतो आणि हा मसाला आपण फ्रीजमध्ये 8 दिवस ठेवू शकतो. 8 ते 15 दिवस आपण आरामात या मसाल्याला यूज करू शकतो. अशा प्रकारे आता मी कांदे कापून घेतलेले आहे. आता मी हे टोमॅटो पण कापून घेणार आहे. आता आपण टोमॅटो कापून घेतलेला आहे. आता मी हे खोबरं सुद्धा कापून घेणार आहे. अशा प्रकारे मी हे खोबरं कापून घेणार आहे. आता मी हे खोबरं सुद्धा कापून घेतलेलं आहे. आता आपण हे सगळे जिन्नस भाजून घेणार आहोत. आता मी गॅसवर तवा ठेवलेला आहे. आता मी मसाले भाजून घेणार आहे. तर मी हे खोबरं भाजून घेणार आहे पहिले. खोबऱ्याला आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी हे अर्धा चम्मच तेल टाकून घेणार आहे आणि छान आता याला लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. आता आपलं खोबरं छान भाजलेलं आहे. आता आपण याला काढून घेणार आहोत. आता मी हे धने भाजून घेणार आहे.
याच्यामध्ये हे थोडंसं तेल टाकून घेणार आहे. आता मी याच्यामध्ये हे सगळे मसाले भाजून घेणार आहे. याला पण आपल्याला छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता आपले मसाले छान असे लालसर होईपर्यंत भाजलेले आहे. आता मी हे काढून घेणार आहे. आता मी कांदे भाजून घेणार आहे. कांदे भाजताना आपण 2 टेबलस्पून तेल टाकून घेणार आहोत. आणि कांद्याला छान आपण आता लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. कांदा आता आपला थोडा थोडा लालसर झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये हे टोमॅटो टाकून भाजून घेणार आहोत. टोमॅटो आणि कांदा आता आपले छान भाजलेले आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि थंड झाल्यावर याला मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. गॅस आता मी बंद केलेला आहे. आता आपण याला मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. आपण प्रथम खोबरं वाटून घेणार आहोत. खोबऱ्यामध्येच आपण हे मसाले सुद्धा वाटून घेणार आहोत. आता आपण याच्यामध्ये हे आपण आता खोबरं आणि गरम मसाला वाटून घेतलेला आहे. याच्यामध्येच आपण आता हे टोमॅटो आणि कांदा भाजून घेतलेला वाटून घेणार आहोत. आणि याच्यामध्येच आपण हे पुदिना पण वाटून घेणार आहोत आणि कोथिंबीर.
छान आता याला मी मिक्सरमधून अर्धा ग्लास पाणी टाकून वाटून घेणार आहे. अशा प्रकारे छान आता हे मसाला मी वाटून घेतलेला आहे. आपण आता या मसाल्याला कोणत्याही पॅक झाकणच्या डब्यामध्ये फ्रीजमध्ये आपण 8 दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकतो. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.